नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आगामी काळातली पोलीस भरती, ग्रामसेवकची परीक्षा ज्यांची पेपर राहिली आहेत ते, तलाठी भरती आणि इतर विविध सरळ सेवेचे एक्झाम, त्यानंतर कंबाईन प्रीला सुद्धा तुम्हाला फायदा होईल. असा विषय आहे तो म्हणजे विज्ञान, सामान्य विज्ञान, त्यातले जीवशास्त्राचे महत्त्वाचे प्रश्न आपण आज बघणार आहोत. अभ्यास कट्टा ॲपवर आपण ही सगळी तयारी करून घेतोय, live session, recorded session, notes आणि टेस्ट पेपरच्या माध्यमातून. प्रश्न आहे, टिंबटिंबमध्ये पेशी विभाजनाद्वारे नवीन पेशींची निर्मिती होते. स्थायी ऊती, विभाजी ऊती, स्नायू ऊती, चेता ऊती. बघा, पेशी विभाजनाद्वारे नवीन पेशींची निर्मिती होते आहे कोणत्या ऊतींमध्ये? बघा, विभाजन आहे, नावातच विभाजन आहे, त्यांना विभाजी ऊती असं आपण म्हणतो आहे. पुढे, ही खोडाच्या व मुळाच्या अग्रभागाशी असते, कोणती ऊती? प्ररोह विभाजी ऊती, पार्श्व विभाजी ऊती, स्थायी ऊती यापैकी नाही. खोडाच्या व मुळाच्या अग्रभागाशी असणारी ऊती तिला आपण म्हणजे एकदम टोकाशी जी म्हणतोय ना आपण, वरती वरती अग्रभागाशी जी ऊती असते आहे त्याला आम्ही प्ररोह विभाजी ऊती असं म्हणतो आहे. पुढे, यातील पेशी जिवंत असतात. बघा, कोणत्या ऊतीमधल्या ऊतींवरचे प्रश्न आहे. यातले पेशी जिवंत असतात, यामध्ये केंद्रक असून भित्तिका पातळ असते. या ऊतीच्या पेशीमध्ये मोकळी जागा असते. मूल ऊती, हरित ऊती, प्राणी ऊती यापैकी नाही. बघा, पेशी जिवंत आहे, केंद्रक असून भित्तिका पातळ आहे, ऊतीच्या पेशीमध्ये मोकळी जागा आहे. बघा, बावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, हरित ऊतींबद्दल या ठिकाणी हे विधान आहे. आहे तो म्हणजे टिंबटिंब ऊतीमधल्या पेशी या मृत असतात. बघा, मृत पेशी कोणत्या ऊतीमध्ये असतात? हरित ऊती, दृढ ऊती, पृष्ठभागीय ऊती आणि मूल ऊती. मृत पेशी असलेल्या ऊती तुम्हाला विचारलेल्या आहेत, ज्या दृढ ऊती आहेत. आता या दृढ ऊती नेमक्या कुठे आढळतात हा एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि मला वाटतं आपण तो शिकलेलो आहोत. जलीय वनस्पतीमध्ये आंतरपेशीय पोकळ्यांमुळे हवेच्या पोकळ्या निर्माण होतात, त्या वनस्पतींना पाण्यावर तरंगण्याची क्षमता देतात. अशा मूलऊतींना आम्ही काय म्हणतोय, पाण्यावर जे तरंगण्याचं म्हणतो ना आम्ही, कॅपॅसिटी जलीय वनस्पतींची, ती कोणत्या ऊतीमुळे? वायू, हरित, मूल, दृढ. नावातच काही गोष्टी म्हणजे नावच तशी दिले. वायू हे नाव तुम्हाला कळतंय ना, वायू म्हणजे हवा वगैरे असं आपण म्हणतोय, जे वर हवेत तरंगता आहे. पाण्यावर तरंगणाऱ्या या जलीय वनस्पती ज्या आहेत यासाठी वायू ऊती कारणीभूत आहे. पानाच्या एका चौरस इंचामध्ये टिंबटिंब पर्णरंध्रे असतात. एक हजार ते दहा हजार, दहा हजार ते वीस हजार, वीस हजार ते तीस हजार, पंचेचाळीस हजार ते साठ हजार.
पानाच्या एका चौरस इंचामध्ये किती पर्णरंध्रे असतात असा प्रश्न आहे. पंचेचाळीस हजार ते साठ हजार पर्णरंध्रे पानाच्या एका इंचामध्ये असतात. टिंबटिंब ऊती ही जटल स्थायू ऊती आहेत. जलवाहिनी, रसवाहिनी, संवहिनी. जटल स्थायी ऊती आम्ही कशाला म्हणतो आहे मित्रांनो? जे संवाहिनी म्हणतो ना आपण, ती जटल जटिल स्थायी ऊती आहे. झाडातील टिंबटिंबमधील पेशी या मृत असतात. बघा, मृत पेशी, फुलं, पान, फळं, साल. कशामधल्या पेशी या मृत पेशी असतात? सालीमधल्या पेशी या मृत पेशी असतात, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. या रसायनामुळे सालीतील वायू आणि पाणी यांची देवाणघेवाण होऊ शकत नाही. जी साल आहे ना, वायू आणि पाण्याची देवाणघेवाण होऊ शकत नाही. कोणतं रसायन आहे? फायबेरियन, सुबेरिन, कायटीन यापैकी नाही. बघा, या रसायनामुळे सालीतील वायू आणि पाणी याची देवाणघेवाण होऊ शकत नाही. सुबेरिन नावाचं ते रसायन आहे, सालीमधलं रसायन. वनस्पतींना पाण्यावर तरंगण्यास मदत करणाऱ्या ऊती. बघा, पाण्यावर आपण ती वायू ऊती तर बघितल्या, आणखी एक या ठिकाणी तिथे कामाची आहे जटिल रसवाहिनी, हरित ऊती, संवाहिनी. हरित ऊती जे आहेत त्याचा प्रकार आहे. सर्व वनस्पतीमध्ये प्रामुख्याने वाढ जी आहे ती कोणत्या भागामध्ये होते? बघा, वनस्पतीची वाढ जी आहे ती कुठे होते? मुळं, फुलं, खोडं, पानं. एकशे साठ नंबरचा प्रश्न आहे. वाढ मुख्यत्वे कुठे होते? तर बघा, एक तर मुळाची वाढ होते, मूळ वाढत राहणार आहे आणि खोड वाढत राहणार आहे. मूळ आणि खोड दोन्ही वाढत राहिले की वनस्पती वाढते, फुलं पानं नाही. अ आणि क या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे वनस्पतींमध्ये दृढ ऊतीच्या भित्तिकांमध्ये टिंबटिंब थर सिमेंटप्रमाणे काम करतो आहे. दृढ ऊतींच्या भित्तिकांमध्ये कोणता थर आहे जो सिमेंटाप्रमाणे कार्य करतो आहे? लिग्निन, सुबेरिन, मेद, सेल्युलोज. दृढ ऊतीच्या भित्तिकांमध्ये सिमेंटप्रमाणे कार्य करणारा थर लिग्निन, सुबेरिन, मेद, सेल्युलोज, त्याला आपण लिग्निन असं म्हणतो आहे, जो सिमेंटासारखं कार्य करतोय. आंबाडीच्या तुतींमध्ये कोणत्या ऊती असतात? बघा, प्ररोह विभाजी, स्थूल ऊती, वायू ऊती, मूल ऊती. आंबाडी, आंबाडी माहिती, आंबाडी झाड, त्याची जे तंतू आहे त्यामध्ये स्थूल ऊती असतात, स्थूल ऊती. पर्णरंध्राभोवती घेवड्याच्या बियांसारखा आकार असलेल्या ज्या पेशी आहेत, घेवड्याचं बी त्यासारखा आकार आहे. पर्णरंध्र म्हणजे त्या पानांना लहान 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 छिद्रे असतात जे आपल्याला दिसत नाही डोळ्यांनी सहज, पण त्याच्या भोवती ते घेवड्यांच्या बियासारख्या आकाराचे पेशी आहे, त्यांना चेतापेशी, मेदपेशी, रक्षक पेशी, अंडाज पेशी काय म्हणायचं? प्रश्न भारी आहे, थोडेसे डिटेलमध्ये आहे, पण वाचले असतील, अभ्यासलेले असतील तर फायदा होईल. रक्षक पेशी आम्ही त्यांना म्हणतोय. असत्य विधान ओळखा. श्वसन मार्गामध्ये सरल पट्टकी अभिस्तर ऊती असतात. किडनीमध्ये ग्रंथील अभिस्तर ऊती असतात. बघा, एकशे चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, शोषण मार्ग आहे, सरल पट्टिके अभिस्तर ऊती यामध्ये आहे. किडनीमध्ये ग्रंथीला अभिस्तर ऊती आहे. दोन्ही विधानं बरोबर आहे. किडनीमधली ग्रंथील अभिस्तर ऊती, शोषण मार्गामधली सरल पट्टकी अभिस्तर ऊती. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. सरळ सेवेची या ठिकाणी सुपर बॅच आपण बघतोय. आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे, मनपाची बॅच आहे, पोलीस भरती लेखीची शंभर टक्के तयारी असलेली बॅच आहे, तलाठीची बेसिक बॅच आहे, महा टी ई टीची संपूर्ण बॅच आहे. टिंबटिंब ऊतींमुळे पानांची आणि फांद्यांची वाढ होते. बघा, पार्श्वविभाजी, आंतरविभाजी, प्ररोह विभाजी, स्नायू. बघा, एकशे पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या ऊतींमुळे पानांची आणि फांद्यांची वाढ होते? आंतरविभाजी ऊती आहे, त्यामुळे पानं आणि फांद्यांची वाढ होते, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे एकोणीसशे एकोणसाठमध्ये पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती कोणी अस्तित्वात आणली? Carl Linnaeus, Robert Whittaker, Thomson, J J Thomson यापैकी नाही. बघा, एकशे सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती कोण आणते? बरं, या पंचसृष्टीमध्ये कोणकोणत्या त्या पाच सृष्टी आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? रॉबर्ट व्हिटाकर यांनी ही पद्धत मांडलेली आहे. द्विनाम पद्धती ही कोणत्या वर्गीकरणाची पद्धती, ही वर्गीकरणाची पद्धती कोणी शोधून काढली? बघा, द्विनाम पद्धती Robert Whittaker, Carl Linnaeus, John Shore, Karl Marx. द्विनाम पद्धती कोण शोधून काढते? कार्ल लिनियस शोधून काढताय. थिओफ्रॅस्टसने वर्गी वनस्पतीचे वर्गीकरण टिंबटिंब गटामध्ये केलेले आहे. बघा, थिओफ्रॅस्टस वृक्ष, झुडके, झुडपे, शाखा. थिओफ्रॅस्टस कोणत्या पद्धतीचं? तो शाखा म्हणतोय, झुडपं म्हणतोय आणि वृक्ष म्हणतोय. तिन्ही गटामध्ये वर्गीकरण या ठिकाणी करतो आहे. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक गुणांवर आधारित सर्वात चांगली आणि लोकप्रिय पद्धती कोणी शोधून काढली? बेंथम आणि Hooker, Carolus Carolus Linnaeus, Adolf Engler, Charles Bessey. बघा, वनस्पतीच्या वर्गीकरणाची नैसर्गिक गुणांवर आधारित सर्वात चांगली आणि लोकप्रिय पद्धती शोधून काढणाऱ्या व्यक्तीचं नाव आम्हाला बघा, वर्गीकरण म्हटलं की आम्हाला लिनियस आठवतो, कार्ल लिनियस, पण इथे तुम्हाला नैसर्गिक गुणांवर आधारित म्हटलेलं आहे, लोकप्रिय पद्धत म्हटलेली आहे. बेंथम आणि हुकर हा प्रश्न आलेला आहे. वनस्पती वर्गीकरणातला पायाभूत घटक कोणता, म्हणजे कशाच्या आधारावर आम्ही या ठिकाणी हे करतोय? जीन्स, कुळ, ऑर्डर, स्पेसिस. वनस्पतीच्या वर्गीकरणातला पायाभूत घटक, असे असे मुद्दे ना माहीत असले पाहिजे. स्पेसिस म्हणतोय आपण त्याला, मराठीमध्ये शब्द त्याच्यासाठी प्रजाती आहे.
वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद कोठे भरली? पॅरिस अठराशे सदुसष्ट, व्हिएन्ना अठराशे सदुसष्ट, अमेरिका एकोणीसशे तीस, लेनिनग्राड अठराशे सदोतीस. बघा, वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद पॅरिसला भरती आहे अठराशे सदुसष्टमध्ये. वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्रांचे कोणती वर्गीकरण महत्त्वाची भूमिका पार पाडतात? संख्या, आकार, बाह्यरूप, विचलन. गुणसूत्राचे गुणधर्म आहेत जे महत्त्वाची भूमिका पार पाडतायत वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये. संख्या, आकार, बाह्यरूप, विचलन. बघा, गुणसूत्रांचे गुणधर्म, गुणसूत्रांची संख्या, गुणसूत्रांचा आकार, गुणसूत्राचे बाह्यरूप, गुणसूत्राचं विचलन, चारही घटक वनस्पतीचं वर्गीकरण करताना आम्ही विचारात घेतो. पुढे लॅक्टोबॅसिलाय जीवाणू आम्ही कशाला म्हणतोय, कोणत्या सृष्टीमध्ये ते आहे? सृष्टी मोनेरा, सृष्टी प्रोटेस्टा, सृष्टी कवक यापैकी नाही. बघा लॅक्टोबॅसिलाय. आता हे लॅक्टोबॅसिलाय जीवाणू आम्ही कुठे वापरतो? दह्याच्या वगैरे संदर्भात तुम्ही हा शब्द ऐकला असेल. सृष्टी मोनेरामधले हे जीवाणू आहेत. टिंबटिंब हे आदी केंद्रके असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके याच्यामध्ये नसतात. आदी केंद्रके काय आहेत? पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके याच्यामध्ये नाही आहे. सृष्टी कवक, सृष्टी मोनेरा, सृष्टी प्रोटेस्टा, टेरिडोफायटा आदी केंद्रके आहेत. सृष्टी मोनेरा. खालीलपैकी कवक कोणती आहेत? किण्व, बुरशी, भूछत्र. अ ब ब क ड अ ब क. किण्व कोणती कवक आहेत? किण्व आहे, बुरशी आहे, भूछत्र आहे. अ ब क कोणती किण्व आहेत? तर हे कवक, किण्व तर आपलं माहीतच आहे. बुरशी हे कवक आहे, भूछत्रसुद्धा कवक आहे, लक्षात ठेवावं लागेल. याची पेशीभित्तिका कायटिन नावाच्या जटिल शर्करेपासून बनलेली असते. कवक, प्रोटेस्टा, मोनेरा, सृष्टी प्राणी. एकशे शहात्तर नंबरचा प्रश्न आहे. कायटिन नावाची शर्करा जी आहे, जटिल शर्करा जी आहे ती याची पेशीभित्तिका जी आहे त्याच्यापासून बनलेली असते. कशाची, कोणत्या सृष्टीची? आणि मित्रांनो ती आहे सृष्टी कवक, याच्या भोवती कायटिन ची पेशीभित्तिका आहे. पुढे वनस्पती पेशीमध्ये प्रथिनं तयार कुठे होतात? Golgi bodies, lysosomes, ribosomes, mitochondria. Mitochondria म्हणतो. प्रथिनं, प्रोटीन्स कुठे तयार होत आहेत? वनस्पती पेशीमध्ये रायबोझोम्समध्ये प्रोटीन्स तयार होत आहेत. आवृत्तबीजी वनस्पती वर्गातील सर्वात लहान वनस्पती कोणती? उल्फिया, व्हॅलिसनरिया, हायड्रिला, इकॉर्निया. आवृत्तबीजी वनस्पती सर्वात लहान वनस्पती ही उल्फिया आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था, बीजाणू निर्मिती असते परंतु बीज नसतात? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, अनावृत्त बीजी.
कोणत्या वनस्पती गटांमध्ये संवहनी संस्था असतात? बीजाणू निर्मिती असते पण बीज नसतात. प्रश्न भारी आहे. टेरिडोफायटा आपण त्याला म्हणतोय. ब्रायोफायटा या बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळं काय असतं? बघा, वाहिनीयुक्त, बिगर वाहिनीयुक्त, बिगर वाहिनीयुक्त, बीजे, बीजा, बीजुकधारी. ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा दोघांमधला फरक तुम्हाला सांगायचा आहे बस, बेसिक. ब्रायोफायटा बिगर वाहिनीयुक्त, ब्रायोफायटा वेगळेपणा जो आहे, वाहिनी नाही आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. इथे कंबाईन आणि राज्यसेवेची सुद्धा आपण तयारी करतोय. State board, English, Marathi, G K आणि अंकगणित बुद्धिमत्तेचे सुद्धा कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी भेटतील. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.